रामकृष्ण हरी. मी व्यक्तिशः हरिभक्तपरायण विद्याताई राजाराम महाराज जगताप, आनंदगड वारकरी शिक्षण संस्था, कोळगाव डोळस, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा सांगितलेल्या उक्तीप्रमाणे आपल्या पंचक्रोशीत अनमोल असा लाभ तुम्हा मला सर्वांना होत आहे. खऱ्या अर्थाने दौंड, बारामती, पुणे, पुरंदर व शिरूर तालुका या सर्व परिवारात सकल संत पादुका दर्शनाचा लाभ तुम्हा मला होत आहे. विशेषतः तुकोबारायांचे वंशज, निळोबरायांचे वंशज आणि नाथबाबांचे वंशज, त्याचबरोबर नामदेवरायांचे वंशज आणि आदमापूरहून बाळूमामांच्या पादुका व नामदेवरायांचे वंशज या सर्वांच्या दर्शनाचा लाभ तुम्हा मला होणार आहे. याचा दिनू वर्षी अमृताचा घनू, माऊलींनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थाने आपल्या पंचक्रोशीत आज योगायोगाचा 12 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबरला एक आनंदाची पर्वणी आहे. विशेषतः माऊलींचे मानाचे अश्व, चांदीचा रथ आणि चांदीच्या पादुका आपल्या सर्वांना दर्शनाचा योग येत आहे. पंढरपूरमध्ये होणारं माऊलींचं रिंगण आहे, तेच रिंगण 12 ऑक्टोबरला केडगावमध्ये श्रीदत्त गार्डन कार्यालयामध्ये होत आहे. सर्व संतांच्या पादुकांचं दर्शन आणि रिंगणाचा तो आनंद सर्वांनी उपभोगावा किंवा दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी हरिभक्तपरायण विद्याताई राजाराम महाराज जगताप व्यक्तिशः माझ्या वतीने आणि राजाराम महाराज जगताप यांच्याही वतीने व आनंदगड वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने तुम्हा सर्व ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीतील सर्वांना उपस्थित राहावे अशी विनंती करते आणि या अनमोल संधीचा लाभ तुम्ही घ्यावा हेच मग सर्वांना मनापासून आव्हान करते. रामकृष्ण हरी.